महाराष्ट्र पोलीस रेझिंग डे सप्ताहानिमित्त पैठण पोलीस ठाण्यात शालेय आणि महाविद्यालयीन विद्यार्थ्यांना पोलीस व त्यांच्या कार्यप्रणाली संदर्भात मार्गदर्शन करण्यात आले.
दैनंदिन कामकाज, शस्त्रास्त्राबद्दल माहिती, वाहतूक सुरक्षा नियमांबाबत माहिती, मुद्देमाल कक्ष, बीट अंमलदार यांचं कामकाजाबद्दल माहिती, पीएसओचे यांचे कामकाजबद्दल माहिती, तसेच शालेय आणि महाविद्यालयीन मुलींच्या सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून तसेच बाललैंगिक अत्याचाराविषयीच्या घटनांच्या अनुषंगाने शालेय मुली आणि मुलींना चांगल्या तसेच वाईट स्पर्शाबद्दल व्यापक स्वरूपात माहिती देण्यात आली. या प्रसंगी पोलीस निरीक्षक देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली महिला जमादार कृणाई शिंदे यांनी विद्यार्थिनींशी संवाद साधून मुलांनी चांगला आणि वाईट स्पर्श कसा ओळखावा याबाबत सखोल माहिती दिली. शाळेत आल्यानंतर शाळेच्या परिसरात वावरताना जर कोणताही व्यक्ती हा त्यांच्याशी गोड बोलून वाईट हेतूने स्पर्श करत आहे किंवा पाठलाग करतो, कोणत्याही प्रकारचे आमिष किंवा कुटुंबातील इतर व्यक्तींना इजा करण्याबद्दल भीती दाखवून जवळीक साधून त्रास देत असेल तर अशा गोष्टी सहन न करता मुलींनी किंवा मुलांनी न घाबरता सर्वात प्रथम याबाबत माहिती ही आईवडील किंवा शिक्षक तसेच जवळच्या मित्रमैत्रिणींना द्यावी. शाळा प्रशासनाने स्कूल बस व्यतिरिक्त चालक आणि मदतनीस यासह इतर कर्मचाऱ्यांची संपूर्ण माहिती ठेवून त्यांचे चरित्र पडताळणी करूनच त्यांना नोकरीवर ठेवणे अत्यावश्यक आहे. मुलींनी कुठेही एकटे वावरताना अचानक काही प्रसंग उद्भवल्यास तातडीच्या मदतीकरिता एकशे बारा तसेच चाइल्ड हेल्पलाईन क्रमांक एक शून्य नऊ आठ या क्रमांकावर संपर्क साधण्याबाबत मार्गदर्शन केलं. Gautam Bankar, M C N news, Paithan.